हॉटेल सवाई मल्हार, अस्सल मराठमोळं banquet hall, AC non AC, Mumbai Nashik महामार्ग, खातुली येथील सुप्रसिद्ध हॉटेल. जेवणाची उत्तम चव आणि स्वच्छतेमध्ये अग्रेसर असलेले शहापूर तालुक्यातील एकमेव ठिकाण हॉटेल सवाई मल्हार आणि सवाई बँक्वेट हॉल. चवीचा शोध इथे संपतो. नमस्कार, मी संजय भालेराव, शहापूर गझालीत आपले स्वागत आहे. मराठी अभिनेते पॅडी उर्फ पंढरीनाथ कांबळे यांच्या प्रमुख उपस्थितीत सरस्वती विद्यालय व उच्च माध्यमिक विद्यालयाचा वार्षिक पारितोषिक वितरण समारंभ संपन्न. विद्याविकास मंडळ वासिंद संचलित सरस्वती विद्यालय व उच्च माध्यमिक विद्यालय या शाळेचा 2024-25 वार्षिक पारितोषिक वितरण समारंभ मंगळवार दिनांक 28 जानेवारी 2025 रोजी सायंकाळी 4 वाजता सरस्वती विद्यालयाच्या प्रांगणात आयोजित करण्यात आला होता. या समारंभासाठी प्रमुख अतिथी म्हणून सुप्रसिद्ध मराठी अभिनेते पॅडी उर्फ पंढरीनाथ कांबळे यांची उपस्थिती होती. या कार्यक्रमाचे समारंभ अध्यक्ष म्हणून विद्याविकास मंडळाचे चेअरमन लडकू बुधाजी पवार तसेच सेक्रेटरी रवींद्र धोंडू शेलार उपस्थित होते. यावेळी वासिंद ग्रामपंचायत सरपंच राजेंद्र मस्कर, विद्याविकास मंडळाचे संचालक विठ्ठल सातवे, अनंत शेलार, अनिल महाजन, अविनाश शेलार, सुरेश रोठे, संग्राम साळुंके, जगदीश शृंगारपुरे, सुरेश काबाडी, सुनंदा ठाकरे, रंगनाथ काठोळे, चंद्रकांत तारमळे, शारदा इंग्लिश मीडियम स्कूलचे प्राचार्य प्रशांत जाधव, सिने कलाकार सुमेध जाधव आदी मान्यवर उपस्थित होते. तर निमंत्रक म्हणून सरस्वती विद्यालय व उच्च माध्यमिक विद्यालयाच्या प्राचार्या मीना अशोक कांबळे, उपप्राचार्य सुरेश सापळे, पर्यवेक्षक काळूराम धनगर, VT Bhoir, सर्व शिक्षक, शिक्षकेतर वृंद व विद्यार्थी प्रतिनिधी उपस्थित होते. या कार्यक्रमात पर्यवेक्षक तथा कवी काळूराम धनगर निर्मित आविष्कार या पुस्तिकेचे प्रकाशन मराठी अभिनेते पॅडी उर्फ पंढरीनाथ कांबळे यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी प्रमुख अतिथी पॅडी उर्फ पंढरीनाथ कांबळे यांच्या हस्ते व प्रमुख मान्यवरांच्या हस्ते मार्च 2024 इयत्ता 10वी व 12वी परीक्षेत 1 ते 3 क्रमांकाने उत्तीर्ण झालेल्या विद्यार्थ्यांचा तसेच विविध परीक्षेत नैपुण्य प्राप्त करणाऱ्या विद्यार्थ्यांचा सन्मान करण्यात आला व क्रीडा महोत्सव कबड्डी खेळात प्रावीण्य मिळवलेल्या विद्यार्थ्यांचा सन्मान करण्यात आला. या कार्यक्रमाचे प्रस्ताविक सरस्वती विद्यालय व उच्च माध्यमिक विद्यालयाच्या प्राचार्या मीना अशोक कांबळे यांनी केले, तर कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सांस्कृतिक कार्यक्रम प्रमुख सचिन भोईर तसेच आदर्श शिक्षक मुकेश दामोदरे यांनी केले, तर आभार प्रदर्शन पर्यवेक्षक काळूराम धनगर यांनी केले. ताज्या घडामोडींसाठी पाहत राहा शहापूर गझाली. धन्यवाद.